शेकडो वर्षाची परंपरा असलेली पारंपरिक शोभेच्या दारूची आतषबाजी गावातील प्रत्येक घराघरात आणि गावातील प्रत्येक चौकात आपली कला सादर करणारी आतषबाजी मंडळी. चालू घडामोडी, ऐतिहासिक, पारंपरिक घटनांवरती आधारित आतषबाजी. महाराष्ट्राची शिवकाशी म्हणून जगप्रसिद्ध असलेल्या सांगली जिल्ह्यातील कवठे एकंदचा विजयादशमी दसरा, कवठे एकंदचं ग्रामदैवत सिद्धराजाचा पालखी सोहळा आणि पालखीसमोर होणारी आसमंत उजळून लावणारी नयनरम्य शोभेच्या दारूची आतिषबाजी. कपली मुनीच्या पावन स्पर्शाने आणि तपस्येने पवित्र झालेल्या कवठे एकंद गावचा हा पारंपरिक उत्सव. घटस्थापनेच्या नंतर सलग 9 दिवस नवरात्रीच्या पवित्र काळ, विजयदशमीचं आपटापूजन आणि सीमोल्लंघन. आज विजयादशमीच्या निमित्ताने सिद्धराजाच्या पालखीसमोर होणाऱ्या आणि संपूर्ण आसमंत उजळून लावणाऱ्या नयनरम्य शोभेच्या दारूच्या आतषबाजीचे थेट लाईव्ह प्रक्षेपण आपल्या महाराष्ट्र मराठी न्यूज व सिद्धराज केबल नेटवर्क कवठे एकंदवर. शेकडो वर्षाची परंपरा असलेली पारंपरिक शोभेच्या दारूची आतषबाजी गावातील प्रत्येक घराघरात आणि गावातील प्रत्येक चौकात आपली कला सादर करणारी आतषबाजी मंडळी. चालू घडामोडी, ऐतिहासिक, पारंपरिक घटनांवरती आधारित आतषबाजी. चला तर भेटूया मग आज गुरुवार 2 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 8 वाजता आपल्या महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलवर सिद्धराज केबल नेटवर्कवर थेट प्रक्षेपण.